ग्राहक रक्षक समितीच्या नवीन कार्यालयाचं भव्य उद्घाटन संपन्न. ग्राहक रक्षक समितीच्या नवीन कार्यालयाचं उद्घाटन डॉक्टर सौ आशाताई पाटील, राष्ट्रीय अध्यक्षा यांच्या वाढदिवसानिमित्त मोठ्या उत्साहात रविवारी 6 एप्रिल 2025 रोजी संपन्न झालं. हे नवीन कार्यालय दुकान क्रमांक 3, खालचा तळमजला, राधा वल्लभ संकुल सोसायटी, पांडे मिठाईजवळ, रथचक्र चौक, इंदिरानगर, नाशिक येथे सुरू करण्यात आलं. या विशेष प्रसंगी समितीचे राष्ट्रीय स्तरावरील अनेक पदाधिकारी, समाजसेवक आणि उद्योगपतींची उपस्थिती लाभली. यामध्ये राष्ट्रीय कमिटी सदस्य हर्षद गायधनी, योगेश मालुंजकर, किशोर ओसवाल, जुबेरभाई शेख, बापू वाळुंज, अनिल काटे, महिला राष्ट्रीय अध्यक्षा ज्योतिताई केदारे, डॉक्टर जानकी नायक, प्रदेशाध्यक्षा संजना गायकवाड, जिल्हाध्यक्षा कांचनाताई जाधव, उपाध्यक्षा आरती शेळके, मार्गदर्शक सुनील पाटोळे, तसेच सुनीता गांगुर्डे, सुरेखा घोलप, स्वाती येवले, पारुल महांदू, प्राची मॅडम, धनश्री गायधनी आदींचा समावेश होता. समाजसेवक संजय देशमुख, मेघा शिंपी, जयश्री चौधरी, उद्योजक जयेश ठक्कर, राधासिंग मृणाल सूर्यवंशी, बिझनेस ओनर कैलास खिमाने, गौरी छाया चौधरी, योगेश मरसाले, अमोल भागवत यांनी आपल्या उपस्थितीनं कार्यक्रमाची शोभा वाढवली आहे. यावेळी प्रवीण पवार यांची ग्राहक रक्षक समिती तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात आली. या कार्यक्रमाला ग्राहक वर्ग आणि नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या.
ग्राहक रक्षक समितीचे ऑफिस, महाराष्ट्रातील चौथं ऑफिस ओपन करण्यात आम्ही यशस्वी ठरलो आणि आज माझ्या वाढदिवसाचेही औचित्य साधून मला ज्या राष्ट्रीय पदाधिकारी, महाराष्ट्र पदाधिकारी, जिल्हा पदाधिकारी आणि संपूर्ण भारतभरातून शुभेच्छाचा वर्षाव झाला आणि ऑफिसचं जे माझ्यावर ग्राहकांचा विश्वास आहे, तो विश्वास आमची समिती आणि मी कायमस्वरूपी टिकवेन. आपल्या हक्काचे, अधिकाराचे संरक्षण, संगोपन करण्यासाठी आमची संस्था व मी कायमस्वरूपी कटिबद्ध आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र, जागो ग्राहक जागो.
प्रतिनिधी प्रवीण पवार, सिन्नर, नाशिक.